पीएसआय पदी पदोन्नती मिळाल्याबद्दल पद्मानंद चंगलपल्लू यांचा लिमेवाडी परिसरात सत्कार करण्यात आला. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. पद्मानंद लक्ष्मण चंगलपल्लू हे दोन हजार तेरामधील परीक्षेत उत्तीर्ण होऊन त्यांची पीएसआय पदी पदोन्नती करण्यात आली. याआधी ते सलगरवस्ती पोलीस स्टेशन इथं सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून चार वर्ष कार्यरत होते. याचबरोबर गुन्हे प्रकटीकरण विभागात त्यांनी आपलं कर्तव्य बजावलं. दरम्यान त्यांच्या या यशस्वी वाटचालीबद्दल लिमेवाडी परिसरातील रवी जिम इथं त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पीएसआय गणपत माने, पोलीस हवालदार इक्बाल शेख, सचिन गोखले, रवी गायकवाड, बसू गायकवाड, हमीद पठाण, प्रेम गायकवाड यांच्यासह मित्रपरिवार आणि नागरिकांची उपस्थिती होती. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना मान्यवरांनी पद्मानंद चंगलपल्लू यांच्या कार्याचा आढावा घेताना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
पदोन्नती झाल्यामुळं त्यांना सगळ्या आमच्या ग्रुप मित्रपरिवारतर्फे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आहोत आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
सत्कारादाखल मनोगत व्यक्त करताना पोलीस उपनिरीक्षक पद्मानंद चंगलपल्लू यांनी आजवर सर्वांचं सहकार्य लाभलं, पाठबळ मिळालं, यातून पुढील वाटचालीसाठी प्रेरणा मिळाल्या, यश मिळालं, असा स्नेह कायम राहू दे अशी भावना व्यक्त केली. आभार प्रदर्शनानं कार्यक्रमाची सांगता झाली.
माझे मित्र सर्व हे जिम मित्र किंवा जवळचे माझे मित्र हे इक्बाल शेख आणि मान्यांना, रवी जा जाधव, रवी गायकवाडांना, मूर्तींना आणि बसू आमचे खास मित्र, यांनी आज मला तर मला प्रमोशन पदोन्नती झाल्याबद्दल दिलेले सत्काराबद्दल मी त्यांचे कृतज्ञ धन्यवाद स्वीकारतो.
इकडे या की.
जय हिंद, जय महाराष्ट्र.